भरपूर लेयर्स असणारे आणि खायला तेवढेच खुसखुशीत आणि चवीला देखील भन्नाट लागणारे हे गव्हाच्या पिठापासून खाजा कसा करायचा ते बघूया. पण त्याआधी चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचे बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा. यामुळे मी ज्या ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करेन त्या त्यावेळी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल, त्यामुळे चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी सुरुवातीला 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि यामध्ये मी चिमटभर मीठ घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये कडकडीत आपण गरम तूप घालून घेतलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल देखील वापरू शकता. आता हे तूप गरम असल्यामुळे सुरुवातीला मी थोडंसं चमच्याने याला मिक्स करून घेणार आहे आणि त्यानंतर याला हाताने अशा पद्धतीने हे तूप पिठामध्ये सगळीकडे चोळून घ्यायचं, जेणेकरून तूप पिठाला सगळीकडे लागलं पाहिजे. साधारण एक मिनिटभर याला चांगलं तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून अशा पद्धतीने आपला गोळा बनला की समजायचं की यामध्ये घातलेलं तूप किंवा तेल हे अगदी योग्य आहे. आणि त्यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण याचा अगदी मऊ असा गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ अगदी घट्ट बनवायचं नाही, अगदी असं सॉफ्ट असं मऊ असा गोळा पिठाचा बनवून घ्यायचा. इथं मी अशा पद्धतीने हा गोळा सॉफ्ट बनवून घेतलेला आहे. आता याच्यावरून थोडंसं मी तूप लावून घेणार आहे किंवा तेल लावून घेऊ शकता. आणि हे पीठ झाकण लावून आपण एक 15 ते 20 मिनिट असंच ठेवून द्यायचं. तोपर्यंत आता पाक करण्यासाठी इथं मी पाऊण वाटी पाणी घेतलेलं आहे आणि 1 वाटी साखर घेतलेली आहे. आणि आता हा आपल्याला एक तारी याचा पाक बनवायचा आहे. पाक अजिबात घट्ट देखील जास्त बनवायचा नाही, एक तारी पाक बनवून घ्यायचा. एक 2 ते 3 मिनिटांमध्येच आपला हा पाक तयार होतो. तुम्ही बघू शकता आपली साखर इथं विरघळलेली आहे. जवळजवळ एक 2 मिनिट झालेले आहेत आणि आपला पाक इथं होत आलेला आहे. थोडंसं हे चिकट व्हायला लागलं की आपण यामध्ये गॅस आपला इथं बंद करायचा. जवळजवळ आता एक 3 मिनिट होत आलेले आहेत आणि आपला एक तारी पाक इथं तयार झालेला आहे. आता गॅस मी बंद करणार आहे आणि यामध्ये चवीसाठी मी थोडीशी वेलची पावडर घालून घेणार आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर पिठाला देखील इकडं आपल्या 15 ते 20 मिनिट जवळजवळ झालेले आहेत. आता आपण झाकण काढून पीठ पुन्हा थोडं याला कुस्करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता पीठ अगदी आपलं सॉफ्ट झालेलं आहे. आणि त्यानंतर आपण या पिठाचे छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण या पिठाचे गोळे बनवून घ्यायचे. अशा पद्धतीने इथे मी 6 गोळे बनवून माझे झालेले आहेत. त्यानंतर एका वाटीमध्ये 3 चमचा मी गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि 3 चमचा मी यामध्ये तूप घालून घेणार आहे. 3 चमचा पीठ आणि 3 चमचा तूप घालून याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. याची पेस्ट थोडीशी बनवून घ्यायची. आता हे अजून देखील थोडंसं मला घट वाटते, त्यामुळे यामध्ये मी अजून 1 चमचा तूप घालून घेणार आहे. म्हणजे जवळजवळ मी 4 चमचे इथं तूप वापरलेलं आहे. आणि त्यानंतर हे चांगलं मिक्स करून याची अशा पद्धतीने कन्सिस्टन्सी ठेवायची.
आता पिठाचा एक एक गोळा घेऊन आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं याला पीठ लावलं तरी चालेल आणि एकदम अशी पातळ याच्या पोळ्या लाटून घ्यायच्या. इथं मी अशा पद्धतीने सगळ्या 6 पोळ्या या लाटून घेतलेल्या आहेत. त्यानंतर प्रत्येक पोळीवर आपण जे आता पिठाचं मिश्रण केलं ते थोडं थोडंसं 1 ते 2 चमचा घालून हे मिश्रण सगळीकडे या पोळीला लावून घ्यायचं, जेणेकरून ते एकमेकाला चिकटणार नाही. आता हे लावल्यानंतर याच्यावरती आपण दुसरी पोळी घालून घ्यायची आणि पुन्हा याच्यावरती पुन्हा तुपाचं मिश्रण घालून अशा पद्धतीने ह्या 6 लेयर्स आपण बनवून घ्यायच्या. त्यानंतर 6 लेयर्स या बनवल्यानंतर अशा पद्धतीने याच्या आपण घडी करून घ्यायची. जोरात प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हातानेच या घड्या घालून घ्यायच्या. आणि त्यानंतर चाकूने आपल्याला हव्या त्या साईजमध्ये हे खाजे कट करून घेणार आहोत. इथं मी अशा पद्धतीची साईज ठेवलेली आहे, तुम्ही याच्यापेक्षासुद्धा पातळ करू शकता. मी या पद्धतीची साईज ठेवून घेतलेली आहे. आता त्यानंतर अशा पद्धतीने एक एक खाजा घेऊन याला थोड्याशा साईडच्या कडा थोड्याशा अगदी हलक्या हाताने प्रेस करायच्या. त्यानंतर हातामध्ये मधोमध हा खाजा घेऊन थोडंसं अलगद याला प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने इथे मी सगळे हे खाजे बनवून घेणार आहेत. आणि त्यानंतर तेल गरम झाले की एक एक यामध्ये सोडून आपल्याला हा खाजे हे तळून घ्यायचे आहेत. आता इथे गॅस अजिबात फुल करायचा नाही, पूर्णपणे लो गॅसवर हे खाजे 4 ते 5 मिनिट आपण ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. जर गॅस फुल केला तर आतून पीठ आपलं कच्चं राहू शकतं आणि वरूनच ते लाल होऊ शकतात. त्यामुळे लो गॅसवरच एक 4 ते 5 मिनिट आपण याला कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आणि याला सतत असं अधूनमधून अल्टीपलटी करायचं, जेणेकरून याचा कलर देखील सगळीकडून एकसारखा येईल. आणि गॅस मिडियम देखील करायचा नाही, पूर्णपणे लो गॅसवर हे तळून घ्यायचे. आता जवळजवळ एक 4 ते 5 मिनिट आता होत आलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की आपले खाजे हे कुरकुरीत देखील दिसायला लागलेले आहेत. आता हे आपण बाजूला काढून घेऊन आपण जो पाक बनवला होता त्या पाकामध्ये हे खाजे घालून घ्यायचे. आणि त्यानंतर खाज्याची दुसरी बॅच आपण तळेपर्यंत हे खाजे पाकामध्ये असेच ठेवायचे आणि दुसरी बॅच तळून झाली की मग हे खाजे बाजूला काढून दुसरी बॅच या पाकामध्ये घालून घ्यायची. अशा पद्धतीने आपलं हे इथं गव्हाच्या पिठाचे एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत हे खाजा तयार आहेत आणि वरून आतून रसरशीत देखील झालेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.